नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधव सध्या प्रतीक्षेत आहे ते म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याबद्दल. तर शेतकरी मित्रांनो, आता खरोखर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सहावा हप्ता आहे तर तो नक्की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे आणि जमा होणार आहे तर मग तो नक्की किती रुपयांचा जमा होणार आहे याचबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, जसं की आपल्याला पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा जो हप्ता आहे तर तो चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या खात्यामध्ये दोन हजार रुपयांचा जमा झालेला आहे. आणि मग आता आतुरता लागलेली आहे ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची. तर मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो हप्ता आहे तर तो दहा मार्च नंतरच आपल्याला भेटणार आहे, कारण दहा मार्च रोजी जे अर्थसंकल्पी अधिवेशन होत आहे राज्याचं, तर या राज्याच्या अर्थसंकल्पी अधिवेशनामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी तरतूद केली जाईल आणि या निधीची तरतूद केल्यानंतर आपल्याला पुढील हप्ता म्हणजेच नमोचा सहावा हप्ता हा आपल्या खात्यामध्ये दहा मार्च नंतर भेटेल. मित्रांनो, हा हप्ता आता आपल्याला दोन हजार रुपयांचा भेटणार नसून तीन हजार रुपयांचा भेटणार आहे. जसं की महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वीच आपल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही या निधीमध्ये वाढ करणार आहोत. म्हणजे आपण वार्षिक ज्या ठिकाणी बारा हजार रुपये घेत आहोत त्या ठिकाणी आपल्याला इथून पुढे पंधरा हजार रुपयांचा लाभ भेटणार आहे. म्हणजेच पी एम किसान महासन्मान निधी योजनेचे प्रत्येकी हप्त्याला दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे प्रत्येकी हप्त्याला तीन हजार रुपयांचा लाभ आपल्याला भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसान सॉरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यासाठी म्हणजे सहावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येण्यासाठी तुमचा आधार हे बँकेला लिंक असणं आवश्यक आहे, तुमची ई केवायसी कंप्लीट असणं आवश्यक आहे, तुमचा लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तोही यस असणं आवश्यक आहे. हे तीनही प्रॉब्लेम जर तुमचे यस असतील तर आणि तरच तुम्हाला पी नमोचा सहावा हप्ता हा तुमच्या खात्यामध्ये भेटणार आहे. आणि चौथी जी अट आहे ती म्हणजे फार्मर I D. शेतकरी मित्रांनो, फार्मर I D हे तुम्हाला सर तुम्हा सर्वांसाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. यापुढे आपल्याला ज्या काही सरकारी योजनांचा लाभ भेटणार आहे त्यामध्ये आपल्याला फार्मर I D हे आवश्यक असणार आहे, अनिवार्य असणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचं फार्मर I D लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, म्हणजेच तात्पर्य व्हिडिओचं तात्पर्य हेच आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता आपल्याला मार्च दहा मार्च नंतर आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासाठी तुमचं आधार आधार हे बँकेला लिंक असणं आवश्यक आहे, ई केवायसी कंप्लीट असणं आवश्यक आहे आणि तुमचं फार्मर I D सुद्धा असणं आवश्यक आहे, लँड शेडिंगचा प्रॉब्लेम सुद्धा येस असणं आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्ही जर अद्याप हे तीनही प्रॉब्लेम तुमचे येस असतील तर आणि तर तुम्हाला नमोचा सहावा हप्ता भेटून जाईल. तर नव्वद लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या प्रति सहाव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे आणि लवकरात लवकर त्याचं वितरणही तुमच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट डीबीटीद्वारे केलं जाईल. मित्रांनो, ही होती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दलची महत्त्वपूर्ण अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.